Hello, welcome back to Prageet World. तर आता गुढीपाडवा आलेला आहे आणि गुढीपाडव्याची तयारीच या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसं तर कोणताही सण म्हटलं तरी आदल्या दिवशी मी तरी तयारी करते आणि केलीच पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली खूप जास्त धावपळ होत नाही आणि आपल्याला ज्या पद्धतीने आपला सण साजरा करायचा असतो तर त्या पद्धतीने तो साजरा केला जातो. तर त्यामुळे आदल्या दिवशी अशी एक ते दीड तासामध्ये होणारी तयारी असते. असं पण नाही की खूप जास्त वेळ लागतो, पण तीच जी काही छोटी मोठी कामे आहेत ती आपण आदल्या दिवशीच केली पाहिजेत. तर आज मी पूर्ण बाल्कनीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि इथेच गुढी उभा करायची आहे. तर जे ग्रिल आहे तर ते धुता येत नाही, कारण ग्रिल जर धुतली तर पाणी खाली पडते आणि मग ते दुसऱ्यांच्या बाल्कनीमध्ये जाते. त्यामुळे मग मी आज फक्त ग्रिल पुसून घेत आहे ओल्या कापडाने आणि अशा प्रकारे पुसून घेऊन मग तेच पाणी मी इथे लगेच झाडांना पण साईडला पलीकडे टाकून दिलं. तर अशा प्रकारे आपली छोटी मोठी जी काही कामे असतात तर ही आदल्या दिवशीच आपल्याला करावी लागतात. त्यानंतर मी आधी हे धुण्यासाठी तोरण काढलं होतं, तर ते आता धुवून झालेलं आहे, चांगलं वाळलेलं पण आहे. तर त्यामुळे प्रदीप घरी आल्यानंतर मग त्यांनी जेवण केलं. त्यांना यायला खूप लेट होतो आणि मग त्यांचं जेवण झालं. त्यानंतर म्हटलं की एवढं तो तोरण आपण दोघे मिळून लावूया. त्यासोबत साईडला पण जे असे झेंडूच्या फुलांच्या माळा सोडलेल्या आहेत, तर अलीकडच्या साईडची जी आहे ती खूप जास्त हवेने उडत असते आणि जेव्हा जेव्हा मी दार लावते तर तेव्हा ती आतमध्ये येते. त्यामुळे म्हटलं त्याचं पण काहीतरी केलं पाहिजे, कारण आमच्या इथे जो स्टेप्सचा डोअर आहे तर तो ओपनच असतो आणि तिथून खूप जोरामध्ये हवा येते. जेव्हा जेव्हा डोअर क्लोज करणार तर ती माळ जी आहे ती आतमध्ये येते आणि मग ते लावण्यास प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी तिथे त्याला आता म्हटलं की थोडीशी खाली सेलो टेप लावून घेऊया, त्यामुळे ती लावून घेत होते. आणि त्यासोबत बाहेर पण मग जेव्हा तोरण लावताना पाहिलं तर छोट्या छोट्या जाळ्या झाल्या होत्या, तर त्या पण लगेच काढून घेतल्या. आणि हा रात्रीचा टायमिंग आहे, रात्रीच्या टायमिंगलाच आमचं हे सगळं काम चालू आहे, कारण सकाळी या सगळ्या गोष्टींची धावपळ व्हायला नको. अशी बारीक बारीक कामे आपल्या लक्षात राहत नाहीत आणि जरी करायला गेलं तर मग खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे मी नेहमी प कधी पण जेव्हा कुठला पण सण असेल तर आदल्या दिवशीच अशी खूप सारी तयारी करून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपली जास्त धांदल उडत नाही. आणि हे साफ करताना ह्यांनी इथे जोरात ओढलं गेलं तर ते परत मग मी लावलं.
तर हे बाहेरचं काम झाल्यानंतर परत मग त्यांनी येताना फुलं आणली होती, तर तीच फुलं त्यांचा मी आता हारसुद्धा ओवून ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला तो हार गुढीला लागतो, त्यामुळे म्हटलं आता रात्रीच हा हार बनवून ठेवावा. याला पण खूप जास्त वेळ लागत नाही, खूप साधा सिंपल आणि सोपाच असतो, खूप अवघड काही काम नसतं. शक्यतो कधी पण जर कुठलाही सण असेल तर मी फुलंच घरी घेऊन येत असते आणि घरीच स्वतःहून हार बनवत असते. तर टिया इथे बाहेर थोडंसं खेळत होती, तर ती तेवढ्यामध्ये सायकल घेऊन आली आणि म्हटली मम्मी मी पण करते. हे तिचं नेहमीचंच आहे, मी कुठलं पण काम करताना दिसले वेगळं की तिला खूप करावंसं वाटतं. आणि ती म्हटली की मम्मी माझ्या सायकलला बनवत आहेस का, म्हणजे दसऱ्याला जेव्हा तिच्या सायकलची पूजा केली होती, हार घातला होता, हे तिच्या लक्षात आहे. तिला म्हटलं तू डोअर क्लोज करून ये, तर मग मी तुला हार बनवून देते.
सायकल
सायकलला सायकलला पुन्हा करते पुढच्या वेळेस. हा आता उद्याच्या बाप्पाला आणि पुन्हा सायकलला, ठीक आहे. बंद कर आता, आता व्हिडिओ बंद कर.
मी करू. हॅलो फ्रेंड बोललो
मला बोलू
आज happy Holi.
Happy Holi. Happy Holi नाही आता, हॅपी पाडवा आहे. तुला लावायचं का? आणि
मी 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 लावतो.
झालं बाळा, झालं, finish, done done done. Finally आपला हार तयार झालेला आहे. तर बघत बघत एक चार ते पाच मिनिटांमध्ये माझा हारसुद्धा करून झालेला आहे. यामध्ये मला पानंसुद्धा घालायला खूप आवडतात आणि हार पण खूप सुंदर दिसतो. पण ही रात्रीची वेळ आहे आणि आपल्याकडे जास्त वेळ नव्हता, त्यामुळे मग रात्री पाने तोडायची नसतात किंवा फुले कुठल्याही झाडाचं काहीही तोडायचं नसतं. सगळे झाडे ही झोपलेली असतात असं लहानपणी माझ्या आजीने सांगितलेलं आहे आणि ते माझ्या लक्षात आहे. त्यामुळे मग रात्री झाडांना काहीच नाही करायचं, म्हणून मग जी काही आता फुले आहेत त्याचाच मी हार बनवलेला आहे. चला म्हटलं पानं नाहीत तर नाही, ॲटलिस्ट फुलांचा तरी बनवून ठेवूया. तर आता हे हार पण माझा इथे बनवून झालेला आहे. त्यानंतर मग म्हटलं तर कोणती पण पूजा करताना आपल्याला जी काही भांडी लागतात तर ती भांडी पण आपली तयार पाहिजेत. आणि हे आपण रेग्युलरली म्हणजे मी तरी की एवढं प्रॉपरली क्लीन करत नाही, दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला करत असते किंवा असा जर काही सण आला तर त्यावेळेला तर नक्कीच करते. तर आज पण मग मी तेच करणार आहे. गुढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर तांब्या असतो, तर तांब्या आपल्याला तो क्लीन आणि छान दिसला पाहिजे. त्यामुळे मग आता हे तांब्यासुद्धा मी आजच म्हणजे आदल्या दिवशीच रात्री क्लीन करत आहे. अशा प्रकारे कुठलीही भांडी जी काही लागतात तर ती सगळी पण मी आदल्या दिवशीच क्लीन करून ठेवत असते.
तसं तर माझं बाकीचं जे काही आपलं डेली घरातली कामे आहेत ती तर चालतच असतात आणि ते सगळं माझं क्लीन म्हणजे भांडी वगैरे घासून बाकीचे ओटा वगैरे धुवून झालेला होता. फक्त आता ही भांडी नंतर माझ्या लक्षात आली. रेग्युलरची भांडी घासताना ही सुद्धा घासायची होती पण ती राहिली. तर आता आली लक्षात तर पटकन लगेच हे पण म्हटलं की घासून व्यवस्थित धुवून ठेवावी. तर आज मी जी भैया पावडर असते तर त्यानेच हे दोन्ही पण क्लीन केलेलं आहे. देवासाठीचं ताट आणि तांब्या दोन्ही पण भैया पावडरनेच क्लीन केलं आणि यानेसुद्धा खूप छान होतं. पितळेची भांडी जरी असतील तुमच्याकडे तर ते पण ह्या भैया पावडरने खरंच खूप क्लीन होतात, कमी वेळेमध्ये छान निघतात. तर चला हे पण तर काम झालं. तर अशा प्रकारेच जे काही कामं असतात छोटी मोठी तर ते मी सगळी आदल्या दिवशी तयारी करून ठेवत असते. हेच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मला दाखवायचं होतं. I hope तुम्हाला मला काय काय सांगायचं आहे ते कळालंच असेल. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आपल्या घरी आपण कशी पूजा करतो, काय काय गोष्टी लागतात, या सगळ्या गोष्टींची तयारी केली पाहिजे, जसं की मी तयारी करत असते. तर आता बांबूचं झालं तर बांबूचा पण थोडासा इश्यू झालेला आहे. बांबू आधीच पाहायचा होता पण तो काही पाहण्यात नाही आला आणि तेव आणि तेवढा वेळ पण नाही मिळाला. पण जर असला तर तो मी आदल्या दिवशीच तो पण धुवून ठेवत असते आणि सकाळी मग डायरेक्टली आपण त्याची पूजा करत असतो. चला आता हे पण एक काम झालेलं आहे आणि आता थोडासा परत ओटा ओला झाला आहे, तो पण आता लगेच क्लीन करून घ्यायचा. तर आता ओटा पण सगळा क्लीन झाला आणि काही काचेची भांडी आहेत ती ठेवली आहेत. म्हणजे तो टिफिन आहे प्रदीपचा आणि तो लगेच मी इकडे तिकडे ठेवत नाही, कारण जसं की आता बऱ्याच जणांना माहीत असेल आमचं किचन हे ओपन किचन आहे, त्यामुळे मग जास्त काही असं ठेवण्यासाठी जागा नाही आहे, तर मी ते मग किचन ओट्यावरच ठेवते. चांगली सुकली की मग नंतर ते दुसरीकडे ठेवत असते. तर त्यानंतर आता उद्याची तयारी अजून म्हटलं तर साडी कोणती गुढीला घालायची ती पाहत होते, त्यासोबत मला पण कोणती साडी घालायची, तर साडी पण वरती काढून त्याच्यासोबत ब्लाऊज वगैरे रेडी करून ठेवावं लागतं. तर तेच सगळं इथं माझं चालू होतं की कोणती घालायची, काय करायचं, हे पण काम आदल्या दिवशीच करावं लागतं. हे तर सगळ्यात मोठं टास्क आहे, कारण ज्या दिवशी आपल्याला घालायचं आहे त्या दिवशी जर पाहायला गेलं तर आपल्याकडे मग साडीच नसते आणि काय घालावं हा खूप मोठा प्रश्न होतो. त्यामुळे हे तर काम आदल्या दिवशी केलंच पाहिजे. तर आता त्यासोबत मग प्रदीपला पण सकाळी घालण्यासाठी त्यांचं पण चालू होतं की मग कुर्ता वगैरे काय घालायचं आहे ते पण त्यांचं पाहत होते आणि त्यासोबत टिया, म्हणजे सगळ्यांचेच मी ते कपडे पाहत होते की म्हणजे वरतीच ठेवलेले आहेत का, किंवा जर इकडे तिकडे असतील तर ते वरती काढून ठेवणं, या सगळ्या गोष्टीसुद्धा मी आदल्या दिवशीच करत असते. अशा प्रकारे माझं तरी हे रुटीन असतं कोणत्या पण सणाच्या आदल्या दिवशीचं.
I hope हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच एन्जॉय केला असेल आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून असे छान छान व्हिडिओ जेणेकरून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्याही काही आयडियाज असतील किंवा तुम्ही अजून काय तयारी करता ती नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. मी माझा व्हिडिओ हा इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा आणि सर्वांना माझ्याकडून पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.